गोव्याच्या ग्रामीण भागात drugs व्यवसाय फोफावल्याचा आरोप नेहमीच केला जातो. गोव्यात अनेकदा drugs प्रकरणात परप्रांतातील युवक किंवा विदेशी तस्करांना अधूनमधून पकडलं जातं. पण यावेळी गोव्याच्या एका तरुणाला पुण्यातून drugs प्रकरणात अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हा गोव्यातील एका माजी नगराध्यक्षाचा मुलगा आहे. या मुलासह पुण्यातील आणखीन दोघांना मुंबई कस्टमच्या स्पेशल इंटेलिजन्स अँड इन्व्हेस्टिगेशन ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी चक्क सदुसष्ट लाखांच्या ड्रग्जसह रंगेहात पकडले. कोण आहेत हे तरुण आणि त्यांनी विदेशातून कसा मागवला drugs, चला जाणून घेऊया. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. भारतात drugs कसे येतात याचा सखोल अभ्यास आपल्या गुप्तचर यंत्रणांनी केलाय. यात प्रामुख्यानं समुद्रमार्गे हा drugs भारतात पोहोचवला जातो आणि तस्करांमार्फत वेगवेगळ्या भागात पाठवला जातो. हे जाळं फार मोठं आहे, पण पुण्यात राहणाऱ्या गोव्यातील आर्यन प्रशांत हळदणकर याच्यासह पुण्यातील श्रवण जोशी आणि कायल कमिंग्ज या तीन तरुणांनी सुरक्षा यंत्रणांना चकमा देत वेगळीच पद्धत आजमावली आहे. पण तपास यंत्रणांच्या करड्या नजरेतून हा प्रकार सुटला नाही. आर्यन हा गोव्यातील मुरगाव पालिकेच्या माजी नगराध्यक्ष किशोरी हळदणकर यांचा मुलगा असल्याची माहिती समोर आली आहे. तो पुण्यात अभियांत्रिकी शिक्षण घेतोय असं समजतं. मुंबईतील विदेशी पोस्ट ऑफिसमध्ये बेल्जियममधून आलेल्या एका पार्सलमध्ये drugs असल्याची माहिती कस्टमच्या स्पेशल इंटेलिजन्स अँड इन्व्हेस्टिगेशन ब्रँचच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. हे पार्सल पुण्याच्या येरवडा भागात राहणाऱ्या श्रवण जोशी याच्या नावानं मागवण्यात आलं होतं. त्यानुसार तपास अधिकाऱ्यांनी पार्सल उघडून प्राथमिक चौकशी केली असता त्यात दोनशे तीस gram M D M A नावाचा drugs सापडला. याची बाजारपेठेत किंमत सदुसष्ट लाख रुपये इतकी होती. हा drugs व्यावसायिक पद्धतीचा असल्यामुळं अधिकाऱ्यांनी पुढील कारवाईसाठी केंद्रीय नार्कोटिक कंट्रोल ब्युरोच्या दिल्लीच्या मुख्यालयाशी संपर्क साधला. तिथून परवानगी मिळाल्यानंतर बनावट पार्सल तयार करून संबंधित पार्सल ठरल्याप्रमाणे पुण्यात पाठवण्यात आलं. याच दरम्यान मुंबईतील एस I I बीच्या अधिकाऱ्यांनी पार्सलवर नजर ठेवली. पार्सल येरवडा पोस्ट ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर श्रवण जोशीला बोलावून त्याच्याकडून कस्टमची प्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी श्रवणला ताब्यात घेऊन तिथंच चौकशी सुरू केली. त्यावेळी त्यानं आर्यन हळदणकर आणि कायल कमिंग्ज या दोघांची माहिती दिली. एस I I बीच्या अधिकाऱ्यांनी तिघांनाही ताब्यात घेतलं आणि त्यांच्या विरोधात अंमली पदार्थविरोधी कायद्याच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आणि त्यांना न्यायालयासमोर उभं केलं. न्यायालयाने या तिघांची रवानगी सध्या न्यायालयीन कोठडीत केली आहे. ही बातमी तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. तसेच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या W W W dot Goan Varta dot net या संकेतस्थळाला भेट द्या.